New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी शहरातील मराठा समाज आरक्षणाच्या मागणीसाठी मुंबईतील आझाद मैदानावर मनोज जरांगे पाटील यांनी सुरू केलेल्या आमरण उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी इचलकरंजीतील सकल मराठा समाजाने शिवतीर्थ येथे जोरदार घोषणाबाजी करत आंदोलन केलं. एक मराठा लाख मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं यासह विविध घोषणांनी परिसर दणाणून गेला. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातूनच आरक्षण मिळावे यासह विविध मागण्यांसाठी जरांगे पाटील यांनी आझाद मैदानावर उपोषण पुकारलं आहे. या लढ्याला राज्यभरातून प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. त्याचा भाग म्हणून इचलकरंजीत झालेल्या या आंदोलनात स्थानिक कार्यकर्त्यांनी आवश्यक वाटल्यास स्थानिक पातळीवरही मोठे आंदोलन उभारण्याचा इशारा दिला. तसेच प्रत्येक घरातून समाज बांधवांनी या लढ्यात सहभागी व्हावे असे आवाहन करण्यात आलं. यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यानंतर शेकडो मराठा बांधव मोठ्या उत्साहात आणि जोशात मुंबईकडे रवाना झाले. यावेळी गुरुवारी अनेक कार्यकर्ते मुंबईला दाखल झाले असून शनिवारीही आणखीन बांधव मुंबई गाठणार असल्याचे सांगण्यात आले. याप्रसंगी शहर व परिसरातील मराठा बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.